कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये शिंदे गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये शिंदे गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. प्रभागात पाणी प्रश्नावरून झाला वाद. वादादरम्यान माजी नगरसेविकेसोबत गैरवर्तन केल्याचा एका कार्यकर्त्यावर आरोप. शिंदे गटाचे दोन्हीही गट पोलीस ठाण्यात एकत्र आले. पोलीस ठाण्यात पोलिसांसमोर झाला राडा. दिलीप दाखिनकर यांच्या डोक्याला दुखापत. मल्लेश शेट्टी यांच्यावर मारहाणीचे आरोप. दोन्ही गटांचा एकमेकांवर आरोप.
त्याचा पहिल्यासारखं ते गुंड ती कंपनी होती ना कुठली त्याची, त्या कंपनीचं नाव झालं पाहिजे, त्याला मोठमोठे वसुली आले पाहिजे, हा हिस्सा पण म्हणून त्यांनी पोलीस चौकीला हा किस्सा केलेला आहे माझ्याबद्दल.
काय घटना काय घडली होती?
ह्याच्या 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 आधी त्यांनी संदीप शिंदेला पण हाच प्रकार इथे केला आणि हाच प्रकार माझा दिलीप दाखिनकर बरोबर केलेला आहे. इथे त्यांनी पोलिसांच्या समोर मारलेला आहे. पोलीस पोलिसांचा हे माझा खूप
अ, सर, अ, तुमच्यावर मा- मारहाणीचा आरोप केला आहे.
खोटं आहे ते. सर्वात प्रथम त्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझी बहिणी ती जी आहे नगरसेविका राजवंती मडवी, तिच्यावर तिने चाटण्याची भाषा केली. विनाभंग्याचा केस झालेलं आहे, तर ते पोलीस स्टेशनने अजून नोंद करून घेतलेलं नाही. त्या रागाच्या भरात त्यांनी ते सर्व गँग घेऊन आले ते इथं मारासाठी पोलीस स्टेशनचं. त्यात आम्ही त्याला काय मारलं बिलं नाही. खोटं केस करतात, स्वतः मार हे करून स्वतः जखमी करून ते केस करण्याचा प्रयत्न करतात. विनंती केलं सा सा पी आयने का बाबा हे करू नका, तीनशे छ छप्पन ते केस दाखल करू नका. त्यांनी मग त्या वहिनीवर हा कपाट्यावर हात घातला त्यांनी आणि दाखीनकर बी त्यात आहे.
दिलीप दाखिनकर आहे, मी एक शिवसैनिक आहे, शिवसेनेचा उपशहरप्रमुख आहे आणि आई फाउंडेशन मी चालवत असतो. वारंवार हा मल्लेश शेट्टी आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना दादागिरी करणं, मारून टाकण्याची धमकी देणं हा त्याचा प्रकार चाललेला असतो. आणि गेल्या पाच ते सात वर्षापूर्वी तुमच्या समोरच गोष्ट ह्याच कोळ कोळसेवाडी पोलीस चौकीमध्ये त्यांनी संदीप शिंदे या नावाच्या व्यक्तीला पण इथंच मारला होता, असंच फोडला. आणि हा त्याची दहशत करण्याची वृत्ती, त्याला दहशत करायचं पुन्हा एकदा KALYAN डोंबिवली त्याचं नाव करायचं, पण ते मी करून देणार नाही. मला न्याय भेटला पाहिजे, नाही तर मी इथे जीव सोडेन, नाही तर मी ते आत्महत्या करेन.
काय झाला? पोलीस स्टेशनमध्ये राडा झाला का?
इथे पोलीस चौकी साहेबांच्या समोर मारला त्यांनी.
पोलिसांसमोर?
हो, सी सी टी व्ही समोर आहे. एका त्याच्या हातात काय हत्यार होत, त्याच्या हात हातामध्ये काय ते हत्यार होतं.
काय वाद काय होता? वाद काय होता? सर, वाद काय होता?
वाद असा आहे की शास्त्रीनगरमध्ये गेल्या आठ पंधरा दिवस झाला पाणी येत नाही. माझं पण शिंदे साहेबांशी बोलणं वगैरे चालूच होतं. तर आज सकाळी काय आलं की मी पण बाहेर होतो, आमचा हा कार्यकर्ता आपला अनिस साईधाममध्ये राहतो, ते तिथे त्याचा घर होता, तर तिथे पोलिसांनी बोलून घेतलं याला, काय ते तुमचं काय भांडणं झालेत का करून, भांडणं झालेत का? तर पोलीस आपले स्टाफ होते कोळसेवाडीतले. हा तिथे गेल्यानंतर मल्लेश शेट्टींनी आणि कमीत कमी दहा ते वीस पोरांनी दीपक मिश्रा, अजिंक्य आरोटे, म्हणजे असे ब- बरेच जण होते, त्यांना मारला.
पाणीवर सर, तुम्ही एकाच गटाचे आहे ना तर म्हणजे?
हो, मी शिवसैनिक आहे.
शिंदे गट?
पण हो, मी शिंदे साहेबांचाच आहे, पण तिथे एरियात त्यांना मारला.
शिंदे गट.
मारल्यानंतर आम्हाला समजलं, आम्ही इथे पोलीस चौकीला धाव घेतली की बाबा मिटवून टाका जे असेल. इथे अ, निलेश शिंदे आलते, म- महेश गायकवाडचे प्रशांत बोटे वगैरे सर्व होते, त्यांनी मिटवायचा प्रयत्न केला, आम्ही मिटवलंही. आणि जाताना मल्लेश शेट्टी स्वतः तिथे आला, आमच्या समोर आला आणि डायरेक्ट काय तो मोठा भाय झाला, कारण त्यांनी मला मारा, त्याच्या हातात काय सामान हत्यार होतं, त्यांनी इथं मला मारलेलं बघा, रक्त आहे इथं पूर्ण.
ठीक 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 आहे सर, ठीक आहे सर.
आणि ही त्याची शास कल्याण डोंबिवली पुन्हा एकदा दहशत करायची आणि पैसे वसूल करायचे हा त्याचा दाव आहे.
डाऊन. ठीक आहे सर.